नमस्कार, मी कृतिका कदम. एबी नाईनच्या टॉप नाईन बुलेटिनमध्ये तुमचे स्वागत आहे. पंतप्रधानपदी विराजमान होताच मोदींचा पहिला मोठा निर्णय, शेतकऱ्यांना थेट फायदा. लोकसभेला थोडी फजिती झाली आहे, आता विधानसभेला आणखी जास्त होईल, मनोज जरांगेंचा सरकारला इशारा. हे भाजपचे गुलाम आणि आश्रित लोक आहेत. अधिक जागा असूनही एकच राज्यमंत्रीपद मिळाल्यावरून राऊतांचा शिंदेंना टोला. लोकसभेनंतर राज ठाकरे ॲक्शन मोडवर, मनसेने बोलावली महत्त्वाची बैठक. केंद्रात मंत्रिपद घेतले नाही, आता विधानसभेसाठी ऐंशी जागांवर अजित पवार गटाचा दावा. रोहित पवारांचा गौप्यस्फोट नाही, फुसका बॉम्ब. उलट इंडिया आघाडीतील आमदार खासदार अजित पवारांकडे येणार, दादांच्या आमदारांचा खळबळजनक दावा. Shivraj Singh चौहान उर्फ मामाजी यांनी प्रथमच घेतली केंद्रीय मंत्रिपदाची शपथ. Vishal Agrwal चा पाय दिवसेंदिवस खोलात, एका पाठोपाठ एक गुन्हे दाखल. केरळात भाजपला एंट्री देणाऱ्या Suresh Gopi यांनी घेतली केंद्रीय मंत्रिपदाची शपथ. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत राहा A B nine T V Marathi, नजर प्रत्येक घडामोडींवर.